शिवसेनेचा वारकऱ्यांसाठी आषाढी वारीत माण तालुक्यात विविध ठिकाणी भोजन आणि मुक्कामाची सुविधा. नमस्कार, आपण पाहत आहात व्हिजन चोवीस तास न्यूज. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलेल्या अनेक दिंडीतील वारकऱ्यांना माण तालुका शिवसेनेतर्फे पिंपरी, म्हसवड व धुळदेव या ठिकाणी भोजन व विविध प्राथमिक सुविधा पुरवण्यात आल्या. या उपक्रमामुळे हजारो वारकऱ्यांना माणदेशी मेहर पाहायला मिळाली. पिंपरी येथे वारकऱ्यांना खास माणदेशी पारंपरिक जेवण झुणका, बाजरीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कांदा अशा अस्सल देशी पद्धतीचा स्वाद घेता आला. याचबरोबर म्हसवड व धुळदेव येथेही दिंडीतील वारकऱ्यांना जेवण आणि अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. हा सेवा उपक्रम शिवसेना पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आध्यात्मिक भावनेला पाठबळ देण्याच्या हेतूने माण तालुका शिवसेना प्रमुख बाळासाहेब मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. पिंपरी येथील उपक्रमात बाळासाहेब मुलानी यांच्या समवेत युवा सेना तालुका प्रमुख हनुमंत राजगे, शहर प्रमुख अभिजित तरंगे, शाखा प्रमुख धनाजी राजगे, विभाग प्रमुख बापू तरंगे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी सक्रिय सहभाग घेतला. धुळदेव येथेही बाळासाहेब मुलानी यांच्या पुढाकाराने भोजन व्यवस्था सुरळीत पार पडली. म्हसवड येथे झालेल्या कार्यक्रमात युवा सेना तालुका प्रमुख हनुमंत राजगे, शेतकरी सेना उपाध्यक्ष विश्वंभर बाबर, शिवसेना शहराध्यक्ष वैभव गुरव, पंत मंडले, अनिल मासाळ आणि इतर पदाधिकारी व शिवसैनिकांनी योगदान दिले. वारकऱ्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करत शिवसेनेच्या या सेवाभावी उपक्रमाबद्दल मनपूर्वक धन्यवाद व आभार मानले. सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा. हो, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तात्काळ आणि सर्वात आधी. बघत रहा व्हिजन चोवीस तास न्यूज, आवाज तुमचा, न्याय तुमचाच. व्हिजन चोवीस तास न्यूज, संपादक अहमद मुल्ला.